आजच्या या स्पर्धेचे सन्माननीय परीक्षकगण आणि माझ्या सर्व शिक्षक मित्र, आजच्या या माझ्या स्पर्धेचा विषय आहे शाश्वत विकासात शाळेची भूमिका. हा विषयाचा जागर करत असताना आपल्याला बऱ्याच गोष्टीचा शिक्षक म्हणून विचार करावा लागतो, उहापोह करावा लागतो. हा उहापोह करत असताना संत ज्ञानेश्वर महाराजांची एक ओवी आठवते, उपजे ते नाशे नाशेले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. जे निर्माण होतं ते नष्ट होतं, जे नष्ट होतं ते पुन्हा एकदा येतं. जर या जगातली प्रत्येक गोष्ट नष्ट होत असेल तर मग शाश्वत काय हा प्रश्न आपल्याला पडतो आणि मग या शाश्वत विकासाच्या बाबतीत आपल्याला विचार करावा लागतो. पुनरपि जन्मम पुनरपि मरणम, जन्म आणि मृत्यू हे जर प्रत्येकाला आहे तर मग शाश्वत काय? जे शाश्वत मग कशाला म्हणावं? जे नष्ट होत नाही, जे चिरंतर आहे, जे अमूल्य आहे, जे अखेरपर्यंत टिकून राहतं त्याला म्हणावं शाश्वत. मग हे शाश्वत असतं काय? हे शाश्वत असतात मूल्य, शाश्वत असतात विचार, शाश्वत असतात माणसं, शाश्वत असतात त्यांची वागणूक. आणि म्हणून अशा या मूल्यांच्या बाबतीत शाळेची भूमिका काय या विषयाचा जागर आपण इथं करतोय. हा विषयाचा जागर करत असताना आपण काही मूल्यांच्या बाबतीत बघणार आहोत. माणुसकी नावाचं मूल्य आपण घेऊया. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं याला माणुसकी म्हणतात आणि अशी माणसं या भारतामध्ये घडवायची आहेत हा शिक्षणाचा उद्देश आहे. परंतु मला सांगताना असं वाटतं की मागे एक अहवाल प्रसिद्ध झाला, भारतामध्ये दर दोन मिनिटाला एक दखलपात्र गुन्हा होतो. गुन्ह्यांचं प्रमाण एवढं आहे की एक दखलपात्र गुन्हा दर दोन मिनिटाला होतो. याचा जर विचार केला तर माणसाची माणुसकी गेली कुठं याचा आम्हाला विचार करावा लागतो. आणि हा विचार जेव्हा आम्ही करतो तेव्हा पुन्हा यावं लागतं की आम्हाला शाळा सुधाराव्या लागतील, शाळेतून माणूस घडवावा लागेल, शाळेतून चारित्र्यवान नागरिक घडवावा लागेल. पोरं डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, काय होतील ते होतील, पण त्याच्या अगोदर ती माणसं झाली पाहिजेत याचा विचार शिक्षक म्हणून तुम्हाला करावा लागेल. दुसरं मूल्य आहे मातृत्व. मातृत्व मातृत्वाचं किती सुंदर वर्णन केलं. हे मूल्याच्या बाबतीत पाहतोय शाश्वत शाश्वत विकास. मातृत्व हे मूल्य म्हटलं की प्रत्येकाच्या मनात मनात अगदी माया प्रेम उठ ओथंबून येत. पण मला सांगताना कधी कधी वाईट वाटतं, स्वतःची फिगर बिघडू नये, स्वतःचं सौंदर्य कमी होतं म्हणून बाळाला स्तनपान न करणाऱ्या माता हे जेव्हा बघतो तेव्हा असं वाटतं की मातृत्व संपत तर नाही ना. आणि मग पुन्हा एकदा विषय येतो की शाश्वत विकासाची आम्हाला गरज काय. न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी यांचं नाव तुम्ही ऐकलं असेल. त्यांनी एक किस्सा सांगितला, हा खरा आहे.
मुंबईमध्ये राहत होतो म्हणले, अपार्टमेंट होतं, दुसऱ्या मजल्यावर मी राहायचो, माझा सहकारी न्यायाधीश तिसऱ्या मजल्यावर राहायचा, आम्ही सोबत काम करायचो. रात्री त्याला अटॅक आला, अटॅक आल्यावर काहीच माहीत नाही. दुसऱ्या दिवशी माझ्याकडे लोकसत्ता पेपर आला, पेपर आला, पेपर बघितला आणि पेपरमध्ये बातमी होती माझ्या सहकारी न्यायाधीशाचा मृत्यू झाला. आणि मग माझ्या मनात धक्का बसला, अरे आम्ही एका बिल्डिंगमध्ये राहतो, वेगवेगळ्या मजल्यावर राहतो, कोणत्याही अपार्टमेंटला कोणत्याही शेजाऱ्याला माहीत नाही की माझा सहकारी न्यायाधीश मेला. आणि मग तेव्हा प्रश्न पुन्हा पडला की गेली माणुसकी कुठं? अरे आम्ही माणूस म्हणून काय करायला लागलो? मग यासाठी आम्हाला माणुसकी जपावी लागेल आणि ती माणुसकी जपण्यासाठी शाश्वत विकासाची गरज आहे. आणि तो शाश्वत विकास फक्त शाळेतून घडतो, तो तुमच्या आमच्याकडून घडतो, कारण तुमच्या आमच्याकडे येणारे पोरं हे भारताचं भावी नागरिक आहे, भावी भवितव्य आहे. आणि म्हणून हा विषय इथं मांडण्याची गरज आहे. हा विषयाचा जागर करत असताना प्रत्येक गोष्ट शाश्वत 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 म्हणजे काय? विकासाच्या नावावर आम्ही निसर्गाचं समतोल ढासळला, निस विकासाच्या नावावर आम्ही नको ते उद्ध्वस्त केलं. मग शाश्वत म्हणजे काय? पुढच्या पिढ्याला अडचण येऊ नये, पुढच्या पिढ्याला अडचण येऊ नये, पुढच्या पिढ्या बर्बाद होऊ नये, अशा प्रकारचा विकास साधणं त्याला म्हणावं शाश्वत विकास. लक्षात घ्या, लोकाला औद्योगिकरण पाहिजे, लोकाला पैसा पाहिजे, लोकाला एकदम सारं काय पाहिजे, झकमकाट पाहिजे. अरे पुढच्या पिढ्याचं काय? काय विचार केला आम्ही पुढच्या पिढ्यांचा? शाश्वत मूल्यामध्ये डब्ल्यू एच ओने सतरा मूल्य सांगितली, कौशल्य सांगितलं, मानवता सांगितली, बेकारी सांगितली, आर्थिक साक्षरता सांगितली. काय आज आमच्याकडे कौशल्य? शाळा म्हणजे कारखाने झाले डिग्र्या वाटायचे, बी ए बेकार, एम ए बोकार अशी परिस्थिती. पंचावन्न टक्के एक अहवाल असं सांगतो भारतातला, पंचावन्न टक्के पदवीधर जे नोकरी करायला लायक नाहीत. का नाही हे? का आम्ही कारण त्यांना शाश्वत शिक्षण देत नाही. शाश्वत म्हणजे कौशल्य. तुमच्या कागदाला कोण विचारतो? कागदाला कोण विचारतो? तुमच्याकडे कौशल्य नसेल तर सारं व्यर्थ आहे.
पाच मिनिट झाले.
ओके, एक कौशल्याचं उदाहरण सांगतो. एक श्रीमंताचा साक्षर पोरगा रस्त्याने चालला होता, घोड्यावर बसला होता, जुना काळ होता, रस्त्याने चालला साक्षर पोरगा, समोर एक बोर्ड लावला होता विद्यापीठ, खाली छोट्या अक्षरात लिहिलं होतं होलसेल पदव्या किरकोळ भावात भेटतात, बी ए पन्नास हजार, एम ए एक लाख, डॅ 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 डॅ. मध्ये गेला, असेच एक बाबू बसला होता, त्याला सांगितलं मला एक एम ए ची पदवी पाहिजे, हे लाख रुपये. ओके, एम ए ची पदवी घेतला, बाहेर आला, घोड्यावर बसला, घोड्याला टाच मारली, घोडं काही चाललं, टाच मारली घोडंच चाललं, पुन्हा टाच मारली घोडं चाललं. आणि आश्चर्य असं झालं, घोडं बोलायला लागलं. ते म्हणले मालक मी इथून हलणार नाही. म्हणले का? ज्याचा मालक एम ए त्याचा घोडा साधा बी ए नको का? श्रीमंताचं साक्षर पोर. विचार केला, अरे यार बरोबर चुकलंच म्हणले. पुन्हा गेला, त्या बाबूला सांगितलं हे पन्नास हजार हे बी एची पदवी पाहिजे. त्या बाबूने सांगितलं एम ए असल्यावर बी ए घ्यायची गरज नाही, ते गृहीत धरलेलं आहे आपल्याकडे. ते म्हणला नाही, मला माझ्या घोड्याला बी एची पदवी पाहिजे. बाबूने सांगितलं भेटणार नाही, इथं फक्त गाढवांना पदव्या भेटतात.
वा वा वा.
विषय फक्त कागदाचा नाही, विषय कौशल्याचा आहे. आणि त्यासाठी आम्हाला कौशल्यपूर्ण शिक्षण देणं म्हणजे शाश्वत विकास. उपज आणि म्हणून we will conserve what we love, we will love, we will understand. जे आम्ही समजून घेतो, जाणून घेतो, ज्याच्यावर आम्ही प्रेम करतो, त्याचं आम्ही संरक्षण संवर्धन करतो. म्हणून प्रेम करायला शिकवणं हे शाळेचं काम आहे. म्हणून तुम्ही आम्ही घडवताना ही पिढी सुजाणपणे काम करण्याची गरज आहे. येणारा काळ आहे, यावर कॅन्सर होत आहेत. पुढच्या पाच वर्षात, पुढच्या दहा वर्षात प्रत्येक घरात एक कॅन्सर असेल. का होतो कॅन्सर? हे शाश्वत विकास आहे. सांगा पोरांना, सारा केमिकल झालं, अन्नात केमिकल, पाण्यात केमिकल, हवा खराब झाली, बरोबर आहे. खायला चांगलं नाही, प्यायला चांगलं नाही, दररोज आम्ही विष खातो, केमिकल, कॅन्सर होईल नाही तर काय करणार, बरोबर आहे. मग नुसते पदव्याचे गाठोडे घेऊन काय करणार? त्यांना सांगितलं पाहिजे कॅन्सर का होतो, भविष्यात तू काय करायचंय. हा शाश्वत विकास तर माझा भारत देश सुजलाम सुफलाम होईल. एवढं बोलतो आणि मी माझी जागा घेतो. धन्यवाद.
वा वा वा.